पाहिजे. तर परत एकदा शुभेच्छा देतो आणि विषयाकडे होतो. पाऊस पाहिजे का तुम्हाला? लगेच सांगतो कधी येणार आहे. तर अंदाज सांगतो, आज आणि उद्याचे दिवस तुमच्याकडे पाऊस येणार नाही, मात्र शनिवारी मात्र तुमच्या पाचोऱ्याला खूप पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यात तुम्हाला एक संदेश देतो, 24 आत्ता सांगितलं आप्पा साहेबांनी, आमदार साहेबांनी सांगितलं की तुमच्या या ठिकाणी खूप बंधारे केले आणि त्या बंधाऱ्यामध्ये काही बंधारे भरायचे नाही आहेत. तर तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगतो, 24 सप्टेंबर, 25 आणि 26 सप्टेंबरला तुमच्या उत्तर महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे आणि सगळे तळे देखील भरून जाणार आहे, म्हणून ही एक तुमच्यासाठी आनंदाची बातमी. म्हणजे सांगायचं झालं तर 2 ऑक्टोबरपर्यंत तुमच्या उत्तर महाराष्ट्रात जोरदार पाऊस पडणार आहे, जळगाव जिल्ह्यात पडणार आहे, पाचोऱ्याकडे पडणार आहे, धुळेकडे पडणार आहे, म्हणून एक तुमच्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर ऑक्टोबरमध्ये 6, 7, 8, 9 ऑक्टोबरला देखील पाऊस पडणार आहे, म्हणून हे देखील आताच अंदाज लक्षात घ्या. त्याच्यानंतर 23, 24 ऑक्टोबरला देखील पाऊस येणार आहे, म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्या. आणि तुम्हाला थंडी कधी येणार आहे ते देखील सांगतो, 5 नोव्हेंबरला तुम्ही सगळे स्वेटर घातलेले दिसतील, म्हणून हे थंडीचा देखील अंदाज लक्षात घ्या. आता हे सांगायचं झालं तर तुम्हाला एक माहीत असं सांगतो, पाऊस यापुढं कोणाला विचारत जाऊ नका, मला देखील विचारत जाऊ नका. तुम्हाला एक सांगतो, हे 2024 आहे बघा, 2024 आणि 25ला पुढच्या वर्षी देखील पाऊस चांगला पडणार आहे, 26ला 2026ला कमी पडणार आहे, 27, 28ला परत जास्त पाऊस पडणार आहे, 29ला पुन्हा कमी पाऊस पडणार आहे, 30, 31ला परत जास्त पाऊस पडणार आहे, 32ला पुन्हा कमी पडणार आहे, 33, 34ला परत जास्त पाऊस पडणार आहे, 35ला परत कमी पडणार आहे. 50 वर्षापर्यंत सांगायचं का आणखी, म्हणजे इतका अभ्यास तुमच्यासाठी करून ठेवला. तर परत एक सांगतो, यापुढं पुढच्या वर्षी पाऊस कधी पडणार आहे कोणाला विचारू नका. एक सोपं सांगतो, पाऊस 4 महिने, थंडी 4 महिने, उन्हाळा 4 महिने, हे झाले 3 ऋतू. दरवर्षी पाऊस कधी येतो? 7 जूनला येतो. पण काय झालं या 5 ते 7 वर्षामध्ये निसर्ग 22 दिवस पुढे सरकला, थंडी 22 दिवस पुढे सरकली, उन्हाळा 22 दिवस पुढे सरकला, पावसाळा 22 दिवस पुढे सरकला. मग दरवर्षी पाऊस कधी येतो? 7 जूनला येतो. आता पुढच्या वर्षी तुमची मकाची पेरणी कधी होणार कोणाला विचारू नका. आता घरी गेल्याच्या नंतर काय करा, कॅलेंडरमध्ये लिहून ठेवा, 27, 28 जूनला तुम्ही मका पेरलेले दिसतील, हे आपला अंदाज लक्षात घ्या. त्याच्यानंतर ज्या शेतकऱ्याची 27, 28 जूनला पेरणी नाही झाली, परत पुन्हा पाऊस कोणाला विचारू नका. पाऊस येण्याचा तुम्हाला आणखी तारखा सांगतो. परत काय करा, 10 जुलै ते 15 जुलै हे 5 दिवस लक्षात घ्या. दरवर्षी 10 जुलै ते 15 जुलैमध्ये 10, 11, 12, 13, 14, 15 मध्ये पाऊस हे कायमच लक्षात घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला एक करतो, परत पुढच्या वर्षी पाऊस पडण्याची तारीख विचारू नका. 16 सप्टेंबर म्हणजे योगायोगानं 16 सप्टेंबर ते 21 सप्टेंबर दरम्यान राज्यामध्ये पाऊस पडतो, हे कायमचं लक्षात घ्या. आणि काय करा, एक अवकाळी पावसाची तारीख लक्षात घ्या. 2 डिसेंबर ते 7 डिसेंबर, 2, 3, 4, 5, 6, 7 डिसेंबरला दरवर्षी महाराष्ट्रामध्ये विजेच्या कडकडासह पाऊस पडतो आणि हे कायमचं लक्षात घ्या. आणि परत एक सांगतो, एक गारपिटीची तारीख लक्षात घ्या. या तारखेला तुम्हाला कोणी सांगणार आहे, दरवर्षी महाराष्ट्रामध्ये 22 फेब्रुवारी ते 10 मार्च गारपीट होते, हे कायमचं लक्षात घ्या. म्हणजे पण काय करते, ही गारपीट दरवर्षी भाग बदलत राहते, म्हणून हे लक्षात घ्या. तुम्हाला एक माहीत असं सांगतो, यापुढं पुढच्या वर्षी देखील पाऊस कधीच पडणार विचारत जाऊ नका. तुम्हाला एक सांगतो, निसर्गामध्ये असे काही झाडे ते तुम्हाला अंदाज देऊन जातात आणि योगायोगानं तुमच्या इथं आहे. यापुढे तुम्हाला एक सांगतो, तुमच्या घरी तुमच्या शेतामध्ये रामफळाचं झाड आहे बघा. ज्या वर्षी तुमच्या रामफळाच्या झाडाला खूप रामफळं लागले की तुम्ही म्हणायचे दुष्काळ पडणार आहे, असा अंदाज तुम्हाला ते रामफळ देतात. बघा, या वर्षी त्या रामफळाला रामफळ लागले नव्हते, या वर्षी पाऊस जास्त झाला, पण तुम्हाला अंदाज कोणी दिला? त्या रामफळाला. आणि गेल्या वर्षी आठवा तुम्ही, त्या रामफळाला इतके रामफळ लागले होते, ते झाड वाकून गेलं होतं. गेल्या वर्षी तुम्हाला पाऊस झाला नाही, पण तुम्हाला अंदाज कोणी दिला? त्या रामफळाला. परत एक सांगतो, पाऊस येईल कसा ओळखायचा. ही पूर्व दिशा आणि ही पश्चिम दिशा. तुम्ही काय करा, 20 तारखेला पश्चिम दिशेला तांबडा आभाळ झालेला दिसेल तुमच्या पाचोऱ्यामध्ये, त्याचा फोटो काढून ठेवा आणि लगेच आपल्या मित्राला म्हणा 3 दिवसात पाऊस येणार आहे, म्हणून हे पाऊस येण्याचं कारण लक्षात घ्यायचं. मग हे तांबडा आभाळ काय असतं? वरुण राजाचं बी असतं आणि कोणतंही बी पेरल्याच्या नंतर 3 दिवसाला उगवतं. तुम्हाला बघायचं झालं तर बघा, म्हणजे 20 तारखेला तुम्हाला लाल आभाळ झालं की तुम्ही त्याचा फोटो काढा, बघा 3 दिवसात पाऊस येते का नाही, म्हणून हे कारण लक्षात घ्यायचं. परत एक सांगतो, हे जे लाईट असतात आपल्या घरी, आपल्या घरच्या लाईटवर ट्यूबवर रात्रीच्याला किडे आले, पाकोळे आल्या, आपण म्हणायचं आता 3 दिवसात पाऊस येणार आहे, म्हणून हे पाऊस येण्याचं कारण लक्षात घ्यायचं. तुम्हाला बघायचं कसा बघा, म्हणजे शुक्रवारी रात्रीला तुमच्या लाईटवर किडे आलेले दिसतील आणि तुम्ही म्हणायचं आता ह्या 3 दिवसात पाऊस येणार आहे, असा अंदाज तुम्हाला त्या किडे मार्फत कळतो. परत एक पाऊस येईल कसा ओळखायचा, योगायोगाने तुम्हाला एक सांगू इच्छितो, एक असं झाड आहे ते तुम्हाला तुमच्या मकाला उतार येईल म्हणतं, कापसाला उतार येणार सांगतं. असं झाड कुठं असतंय का? पण असतं. मला एक सांगू इच्छितो, ज्या वर्षी चिंचाच्या झाडाला खूप चिंचा लागतात ते चिंचाचं झाड म्हणजे शेतकऱ्यांनो या वर्षी तुम्ही मालामाल होणार आहे असा अंदाज तुम्हाला ते चिंचाचं झाड देतात. तुम्ही बघा, गेल्या वर्षी म्हणजे या वर्षी चिंचाला खूप चिंचा लागल्या होत्या, म्हणजे या वर्षी तुम्हाला मकाला उतार येणार आहे आणि कापसाला देखील उतार येणार आहे. मग तुम्ही मालामाल होणार आहे ते कोणी सांगितलं? त्या चिंचाच्या झाडाला. परत एक सांगतो, पाऊस येईल कसं ओळखायचा. एक असं झाड आहे की तुम्हाला उन्हाळ्यामध्ये अंदाज येतं आणि त्या झाडाचं नाव आहे लिंबाचं झाड. ज्या वर्षी उन्हाळ्यामध्ये मे महिन्यामध्ये तुमच्या लिंबाच्या झाडाला खूप लिंबुळ्या लागल्या ते लिंबाचं झाड म्हणजे शेतकऱ्यांनो या वर्षी खूप पाऊस पडणार आहे असा अंदाज तुम्हाला ते लिंबाचं झाड देतं. परत एक सांगतो, एक असं झाड आहे ते तुम्हाला दुष्काळ पडणार आहे म्हणून सांगतं. झाड कुठं दुष्काळ पडणार आहे म्हणून सांगतंय का? तर सांगतं, ज्या वर्षी बिब्याच्या झाडाला खूप फुलं लागले ते बिब्याचं झाड म्हणजे शेतकऱ्यांनो या वर्षी दुष्काळ पडणार आहे असा अंदाज तुम्हाला ते बिब्याचं झाड देतं. परत एक सांगतो, पाऊस येईल कसा ओळखायचा. काय करायचं? 11 जूनला दुपारी 12 वाजता आकाशात वरती बघायचं. 11 जून दुपारी 12 वाजता आकाशात वरती बघायचं. सूर्याला जर खरं दिसलं ना, निसर्ग म्हणतो शेतकऱ्यांनो या वर्षी दुष्काळाचं संकट आहे असा अंदाज तुम्हाला 11 जूनला निसर्ग देऊन जातो. पण हे कारण लक्षात घ्यायचं. परत सांगतो, पाऊस येईल कसं ओळखायचा. तुम्हाला एवढ्या सांगतो, आता एका मित्रानं, पंढरपूरच्या मित्रानं मला सांगितलं की आमच्या पंढरपूरमध्ये चिमण्या मातीमध्ये आंघोळ करायला एक आत्ताच व्हिडिओ आला आहे. एवढा पण आला मला सांगतो, चिमण्या समजा पाऊस नसला आणि चिमण्या मातीमध्ये जर आंघोळ करत असल्या, त्या चिमण्या म्हणतात शेतकऱ्यांना 4 दिवसांना पाऊस येणार आहे असा अंदाज तुम्हाला त्या चिमण्या देऊन जातात. म्हणून यापुढे पाऊस कोणाला विचारत जाऊ नका. परत एक सांगतो, पाऊस येईल कसं ओळखायचा. काय करायचं? योगायोगाने तुम्हाला एक सांगतो, ज्या माणसाला दम आहे बघा, दम्या असणाऱ्या माणसाला पावसाळ्यामध्ये आबाळ आलं की त्या दम्याच्या लोकांना त्रास होतो. त्रास झाला, आपले घरचे काय करतात, त्यांना डॉक्टरकडे घेऊन जातात. डॉक्टरने त्यांना ऍडमिट केलं की आपण म्हणायचं आता 3 दिवसात पाऊस येणार आहे, म्हणून हे एक पाऊस येतं कारण लक्षात घ्यायचं. त्याचं सोपं कारण सांगतो, आबाळ आल्याच्या नंतर ऑक्सिजनचं प्रमाण कमी असतं, आर्द्रता जास्त असते. आर्द्रता जास्त असल्यामुळं त्यांना दम्याचा त्रास होतो आणि त्यांना तिकडे ऍडमिट करावं लागतं. आपल्या दम्याच्या शेजाऱ्याला ऍडमिट केलं, आपण म्हणतो आता 3 दिवसात पाऊस येणार आहे, म्हणून हे एक पाऊस येतं कारण लक्षात परत एक सांगतो, पाऊस येईल का ओळखायचा. तुम्ही जूनमध्ये, जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये शेतात काम करत असताना तुम्ही सरडे बघता, सरड्यानं डोक्यावर लाल कलर केला, सरड्यामध्ये शेतकऱ्यांनो 10 दिवसांना मान्सून येणार आहे असा अंदाज तुम्हाला ते सरडे देतो. परत एक सांगतो, एक असा पक्षी आहे, ते तुम्हाला काय करतो, अजबरच अंदाज देऊन टाकतो. त्या पक्षाचं नाव आहे कावळा. कावळा काय करतो, आपलं घरटं म्हणजे पिंपळाच्या झाडावर, वडाच्या झाडावर कावळ्याने शेंड्याला घरटं केलं, त्या वर्षी पाऊस कमी पडतो. कावळ्याने 3 फुटाने घरटं खाली केलं.